नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाशी एक ओळख करून घेणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत ज्यांना संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लेडी सिंघम म्हणून ओळखलं जातं. अशा शिल्पा ठोकडे मॅडम हे आज आपल्यासोबत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्याकारणाने आज आपण त्यांची मुलाखत घेत आहोत लेक सावित्रीची. या अनुषंगाने त्यांची ही एक प्रेरणादायी आणि युवक युवतींना भविष्यामध्ये त्यांची स्वप्न साकार करत असताना सुद्धा त्यांनी कशाप्रकारे त्यांची वाटचाल करावी हे त्यांच्याकडूनच आपण या संपूर्ण मुलाखतीत आणि त्यांचं जे जीवन कार्य आहे किंवा त्यांचं जे आतापर्यंत जी कारकीर्द आहे या मुलाखतीद्वारेच आपण उलगडण्याचा किंवा समजून घेण्याचा थोडाफार प्रयत्न करणार आहे. नमस्कार मॅडम, आज आमच्या संघर्ष न्यूज सोलापूर या चॅनलसाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं प्रथमतः धन्यवाद आणि आभार, आणि नवीन वर्षाच्या प्रथमतः आपणाला शुभेच्छा.
नमस्कार. आपल्याला पण खूप खूप शुभेच्छा.
आणि मॅडम, सुरुवात आता एकंदरीत तुमच्याकडं पाहिलं तर एक करमाळा का आता करमाळा तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी तहसीलदार म्हणून आहात आणि करमाळा तालुक्यापासूनच सुरुवात करतो पहिल्यांदा की आता आपली एक लेडी सिंघम म्हणून बऱ्याच अंशी सोलापूर जिल्ह्यामध्ये ओळख आहे. म्हणजे काय नेमकं काय कारण सांगायला याविषयी?
अ, सर्व प्रेक्षकांना मला अ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या अ, प्रित्यर्थ ही मुलाखत घेतली जाते त्या ज्याच्यामुळं आज आम्ही इथं मुलाखत देतोय त्या सावित्रीबाई फुलेंना त्रिवार अभिवादन करून ह्या मुलाखतीला सुरुवात आपण करूया. तुमचा प्रश्न मला कळला की लेडी सिंघम का म्हटलं जातं, तर दोन हजार बारा साली म्हणजे ज्यावेळी दक्षिण सोलापूरला माझी पहिली पोस्टिंग झा होती, तर त्यावेळी असं होतं की तिथं बारा तहसीलदार झाले आणि दक्षिण सोलापूर आपल्याला भौगोलिक पार्श्वभूमी त्याची माहिती असेल, मध्ये भीमा नदी, पलीकडे कर्नाटक आणि अलीकडे महाराष्ट्र, आणि त्यामुळं वाळू माफियांना वाळू तस्करी करण्यासाठी खूप सोपं असायचं.
बरोबर बरोबर.
बोट तिकडं नेली की कर्नाटक राज्य लागलं आणि महा हा महाराष्ट्राची बाँड्री संपली.
म्हणजे महाराष्ट्राची बाउंड्री संपते.
महाराष्ट्राची बाँड्री संपली की कारवाई करण्यावर बंधनं आले आणि हे ओळखायचे ते, आणि ते ह्या वाळूच्या त्रासाला कंटाळून बारा तहसीलदारांची बदली झाली.
बंद होणार.
बदली झाली म्हणजे करून घेतली त्यांनी.
बरं
ते तहसीलदार ही चांगलेच होते, पण एखाद्या गोष्टीची एक मेख सापडली जाते असं म्हणतो ना, तसं तसा विषय झाला.
बरोबर बरोबर.
आणि मी तेरावा तहसीलदार. मला अजूनही तो दिवस आठवतोय की लोकमतचे आपले नारायण चव्हाण असतील, जोशी असतील सकाळचे, अभय दिवाणजी, असे सगळेजण आले होते भेटायला. आणि त्यांनी मला पहिला प्रश्न केला की मॅडम किती दिवस तुम्ही, आणि ते एकदम असं हा उपरोधिक की आता तुम्ही कधी जाणार, हा किती दिवस म्हणण्यापेक्षा तुम्ही कधी जाणार, हा तो अनुभव होता.
म्हणजे उपरोधिक बोलले ते. बरोबर. कारण की याच्या आधीचा तो अनुभव असल्यामुळं.
तर मी म्हटलं की हा काय प्रश्न झाला का, जोपर्यंत महाराष्ट्र शासन माझी बदली करत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. आणि हे त्यांच्या असं ह्याच्या चेहऱ्यावर दिसलं की खूप जण असलं सांगून गेले. आणि मग हे मला जाणवलं, हा नवीन काय नाही आणि हे असले बंडल सगळ्यांनीच मारलेले आहेत, एकंदरीत असं होतं.
म्हणजे नवीन काय नवीन काय सांगत नाही तुम्ही.
मग मी तो अभ्यास केला की क वाळूवाले कुठून येत आहेत, काय करतायत, आणि ह्यांच्यावर जर आपण वचक ठेवला तर सोपं जाईल आपल्याला आणि दुसरं काम करता येईल, कारण उठसूट फक्त वाळू वाळू हा विषय खूप चाललेला होता.
बरोबर.
तर त्या ह्याच्यातून मग ज्यावेळी वाळू तस्करी नदीत केली गेली त्यावेळी मी ती पोहत जाऊन बोट पकडली आणि तीन गाड्या सलग चालल्या होत्या त्यावेळी दिव दिवस जानेवारीतलेच होते असेच.
बरं.
आणि मी हुरडा खायला चालले होते सुट्टीच्या दिवशी, शनिवार रविवार रविवार असेल तो. माझी मुलं त्यावेळी कोल्हापूरला शिकत होती, सासूबाई होत्या. तर आम्ही प्रायव्हेट गाडीतून चाललो होतो आणि त्यावेळी तीन वाळूचे ट्रक चालले. तर त्यांना लक्षात आले की मी कुटुंबियांसोबत आहे, त्यामुळं मी काय गाडी पकडणार नाही. पण तसं करायचा विषयच नव्हता. दिसलेत आणि वाळूची गाडी सुटणार हे काही पटलंच नाही.
बरोबर.
म्हणून मधल्या ह्याच्यामध्ये मी पुढच्या ह्याच्यात मी बसले, मधल्या ह्याच्यात एकाला बसवलं ड्रायव्हरला, तिथंच घरातले थांबवले आणि त्या गाड्या घेऊन स्वतः चालवत आम्ही गाडी पोलीस स्टेशनला नेली.
पोलीस.
मग हे सगळं बघून मग लेडी सिंगम असं झालं.
बरं, आता एकंदरीत खऱ्या अर्थाने म्हणजे हा प्रश्न महत्त्वाचा होता, तालुक्याला सुद्धा एक जाणून घ्यायचं होतं की नेमकं तसं का म्हटलं जातं. अं, आता
हा, आणि अजून एक मला किस्सा सांगायचा आहे की त्यावेळी लोकमतचे राजा माने साहेब संपादक होते, बरोबर.
बरोबर बरोबर हां.
मग त्यांनी पाण्यात पोहून गेल्यानंतर पहिला एक म्हणजे वन फोर्थ पेज माझी बातमी आली लोकमतला की एखाद्या पुरुष तहसीलदाराला लाजवेल असा महिला तहसीलदारांचा पराक्रम.
बरं बरं बरं.
तर आणि त्यांचा मला फोन आला की मॅडम बातमी वाचली का? म्हणलं हो वाचली की. मग तुम्ही काहीच मला फोन केला नाही, बातमी एवढी दिली. तर मी म्हणलं मला बातमीच आवडली नाही.
बरं.
तर ते म्हणले हा तुम्ही, त्यांना असं म्हणायचं होतं की हे धाडस तुम्ही कसं काय करताय असं बोलायचं.
हां.
तर मी म्हणलं बातमी चांगली आहे, बातमीचं टायटल अजिबात चांगलं नाही. एखाद्या पुरुष तहसीलदाराला लाजवेल असा महिला तहसीलदाराचा पराक्रम. मला सांगा म्हणलं, पराक्रमाचा शौर्याचा मग तर काय पुरुषांनी घेतलाय का? <laughs> म्हणून मला ती बातमी आवडली नाही.
तर नाही, या ठिकाणी असंही म्हणता येऊ शकतं की आपण एका ठिकाणी समानतेच्या आपण ज्यावेळेस गप्पा मारत असतो त्यावेळेस या म्हणजे अशी बातमी देताना सुद्धा कुठेतरी दुजाभाव दिल्यासारखं दिसतं.
हो, बरोबर. हां, तर तसं झा- झाला तसं. आणि मला खटकलं की हे ह्याला माझी कम कंपॅरिझन करण्याविषयी काय नाही, पण स्त्री पुरुष असं नाही पाहिजे.
बरोबर. बरोबर. आता हा प्रश्न विचारण्यामागचा एवढाच हेतू होता, कारण की तालुक्याला सुद्धा एक प्रश्न पडला होता की नेमकं तसं का म्हटलं जातं.
हां. का लेडी सिंघम का?
आता मॅडम, आता आपण सुरुवातीपासून ज्यावेळेस आता आपण कोणतीही मुलाखत सुरुवातीपासून घेतो, तुमचे जडणघडण नेमकी कशा प्रकारे झाली?
अगदी बरोबर. ह्याची पण एक स्टो स्टोरी आहे.
बर.
काय झालेलं होतं, माझ्या आईचं मी चौथा अपत्य.
बर.
हां, त्यावेळी कुटुंबाचा चौकोन होता बघा, म्हणजे त्या पिरियडमधला जन्म माझा. आणि आईला असं वाटलं की नाही म्हणजे एक बहीण आहे, दोन मुलं आहेत, तिसरं काही पण असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, मला काही नको हे ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन
तर मग त्यानंतर आम कुर्डवाडीला वागळे हॉस्पिटल होतं, तिथं दाखवलं.
बरोबर.
ते म्हणले की मला काही सांगता येणार नाही, तुम्ही सोलापूरला जावा. सोलापूरला गेल्यानंतर तिथं मंजिरी चित्रे चितळे मंजिरी चितळे मॅडम त्यावेळी खूप फेमस स्त्रीरोगतज्ञ होत्या.
चितळे चितळे बरोबर.
आई त्या काळामध्ये तिथे एकटी गेली आणि तिने दाखवलं की, आणि तिने सांगितलं मला हे बाळ नको आहे म्हणून.
बर.
मग हे बाळ नको आहे म्हणल्यानंतर त्यांनी तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर लक्षात आलं, त्या म्हणल्या की काहीही करता येत नाही, ॲबॉर्शन करता येत नाही, कारण बाळाची वाढ पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झालेली आहे.
अशी जन्माला आलेली मी. <laughs> मग ज्यावेळी ना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला, त्यावेळी आईच्या डोळ्यातून असं घळघळ घळ पाणी व्हायला लागलं की अगं न हा ज्या नकोच म्हणत होतो ती जन्माला आली आणि ती तिला पुरस्कार मिळतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
म्हणजे ज्या लेकराचा आपण नकार करत.
तर मग मी तिला म्हणलं की अगं तू नको वाईट वाटून घेऊ, तू हे शिकवलं ना मला पोटात, कुणाची इच्छा असो अगर नसो काय पण करून यायचं आणि आपण ठामपणे घसरत्या वाळू सुद्धा उभा राहायचं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे हा निर्धार करून, म्हणजे आई जन्म दिलेल्या आईची इच्छा नसताना सुद्धा मी आले जन्माला.
निर्धार करून. बरोबर. मॅडम, काय होतं आता एक समाजामध्ये काम करत असताना आपल्या कार्याची पोचपावती किंवा आपल्या कार्याला कुठेतरी उजाळा मिळावा म्हणून किंवा त्याला एक सन्मान आणि त्याला प्रेरणा मिळावी म्हणून त्याला एक पुरस्कार दिले जातात आणि ते महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी दिले जातात.
हो.
मग अशा प्रकारे या पुरस्कारां किती मिळाले किंवा काय असं काय सांगाल?
ह्या पुरस्कार मला एकशे पंच्याहत्तर पुरस्कार मिळाले. त्याच्यामध्ये वेगवेगळे पुरस्कार आहेत. लोकमतचा सखी पुरस्कार असेल, पुन्हा सकाळचा पुरस्कार असेल, असे वेगवेगळे पुरस्कार मिळाले. पुरस्कार हे गरजेचे आहेत, कारण आपण काम करत असताना खूपदा आपण हे का करतो असं म्हणायची वेळ येते. अशा वेळी आपण निराश झालेला असतो, त्यावेळी आपल्याला धीर देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी हे पुरस्कार गरजेचे आहेत.
प्रेरणा आहे.
जशी तुम्ही आता मुलाखत घेता, ही सुद्धा मला स्वतःला सुद्धा प्रेरणादायी आहे की मी काय तरी करते आणि त्याचं कोणतरी मूल्यमापन करतंय.
बरोबर.
त्यासाठी अशा मुलाखती म्हणा किंवा हे पुरस्कार खूप गरजेचे आहे.
तर नक्कीच आपल्या पुरस्कारांचं हे मूल्यमापन उत्तरोत्तर वाढत जावं हीच आमच्या सदिच्छा आहेत.
Thank you.
ज्या प्रकारे आता तुम्ही सांगितलं याची एक स्टोरी आहे, तर आता पुढच्या प्रश्नात स्टोरी आहे काय? कारण की आता कोणतंही ज्यावेळेस आपण शाळा शिकतो त्यावेळेस एक स्वप्न उराशी आपण ध्येय उराशी बाळगून शिकत असतो.
हो.
मूल शाळेत जातो त्यावेळेस तो शिक्षकाप्रमाणे मी बनणार आहे असं समजतो. एखाद्या पोलिसाला पाहिलं की तो म्हणतो मी पोलीस होणार आहे, परंतु त्या पोलिसापेक्षा सुद्धा एखादा वरिष्ठ अधिकारी पाहिला तर तो तहसीलदार, कलेक्टर किंवा म्हणजे इतर त्या व्यक्तीप्रमाणे व्हायचं असं सम म्हणतो.
हो, बरोबर.
परंतु आता तुम्ही तहसीलदार या पदापर्यंत आलेला आहे, तुमचं हेच स्वप्न होतं का याच्यापेक्षा वेगळं आहे?
हां. नाही, नाही. माझं स्वप्न नव्हतं. अ, मी हुशार होते. चौथी मी स्कॉलर स्टुडंट आहे. सातवीला मी स्कॉलरशिप मला मिळालेली आहे. मी स्कॉलर स्टुडंट होते. पण मला हेच करायचं असं नव्हतं. मी पी एस आय का झाले, तर माझे मेहुणे पी एस आय होते.
बरं
त्यावेळी शिक्षण शिकायचं म्हणजे घरातले तर सगळे व्यापारी कुटुंबातले होते. शिक्षणाचं खूप महत्त्व किंवा शिक शिकलंच पाहिजे. लग्न होण्यासाठी ग्रॅज्युएट होणं असं असं त्यांच्या डोक्यात होतं.
बरं बरोबर. मग शिक्षण पुढे काहीतरी जॉबचा विषय काय?
असं कसलंच काय जॉबचं तर कुणी आमच्या खानदानात जॉब केलेला नव्हता. आणि मेहुणे पी एस आय असल्यामुळं मी शिकले, बी म्हणजे बी एस सी झाले. झाल्या झाल्या लगेच माझं सिलेक्शन झालं. तर तो पण एक किस्सा आता मी तुला सांगते.
बर
ते ज्यावेळी माझं सिलेक्शन झालं त्यावेळी घरामध्ये असं सगळे बसले मोठी माणसं आणि असं वातावरण होतं की घरात मुलगी पळून जाते की नाही <laughs> तसं वातावरण झालं की हिच्याशी कोण लग्न करणार पी एस आय झाल्यानंतर, अशा प्रकारचं घरात वातावरण होतं.
बर बर
पण मग आई ठामपणे उभा राहिली माझ्या पाठीशी की कुठलंच काम छोटं नसतं किंवा नोकरी करणे हे काय वाईट नाही. असं जरा घरात हे झाल्यानंतर मी ट्रेनिंगला गेले. एक महिना उशिरा ट्रेनिंगला मी गेले.
बर. आता एकंदर आता ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की हा सर्व हे झालेला आहे, ते आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं पोस्टिंग केलेली आहे झालेली आहे?
मा मी पी एस आय होत ह्याला केलं, तिथं दोन वर्ष सर्व्हिस केली. एक वर्ष मी लोकमान्य टिळक मार्ग पोलीस स्टेशनला सर्व्हिस केली आणि एक वर्ष समाजसेवा शाखेमध्ये सर्व्हिस केली.
बरं.
आणि त्यानंतर मग माझं सिलेक्शन इकडं झालं नायब तहसीलदार म्हणून. त्यावेळी मी सांगोला आणि पंढरपूरला सर्व्हिस केली.
एफ डी ओ तिथं नायब तहसीलदारची पोस्ट आहे, तिथं कोल्हापूरला एफ डी ओ म्हणून केलं, तिथं दोन वर्ष केलं. माझं दोन हजार बारा साली तहसीलदार म्हणून सिलेक्शन झाल्यानंतर मी पहिली पोस्टिंग दक्षिण सोलापूरला केली, दुसरी मी आजऱ्याला केली, तिसरी कवठे महांकाळला केली, चौथी कागलला केली आणि आता करमाळ्याला आहे.
तर ह्या सर्व पोस्टिंग होत असताना नेमकं ह्यामध्ये तुम्हाला म्हणजे असं अविस्मरणीय कुठली तुम्हाला पोस्टिंग वाटते?
तशी जर म्हणाल तर प्रत्येक पोस्टिंग ही वेगवेगळ्या कारणाने अविस्मरणीय होती. दक्षिण सोलापूरची पोस्टिंग होती ती म्हणजे त्यांनी माझी ओळख करून दिली. म्हणजे सोलापूर जिल्हाच काय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला त्यावेळी जी येणारी पत्र असायची, त्यावेळी जे लेख असायचे ते ते वाळू हां माफिया हां वाळू माफियावर मी असं केलं आणि वाळू माफियाचा कर्दनकाळ म्हणून ती ओळख लेडी सिंघम म्हणून झाली.
बरोबर. एक ऊर्जा ऊर्जा देणार आहे तुम्ही. बरं.
ती दक्षिण सोलापूरची पोस्टिंग होती. आजऱ्यामध्ये असताना तिथं प्रश्न वेगळे होते. प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाता तिथं त्या त्या परिस्थितीनुसार तुम्हाला काम करावं लागतं. तर तिथं आजरा हा खूप पावसाळी प्रदेश आहे. तिथं पावसाचं प्रमाण हे म्हणजे आपल्या इथं वर्षभरात जेवढा पाऊस पडतो तिथं तो एका दिवसात पडतो.
बरं.
आणि त्यांची क्षेत्र लहान आहेत, म्हणजे शेतीची क्षेत्र जी लहान आहेत, त्यामुळं वाटांचे जे प्रश्न आहेत ते खूप मोठे असायचे. मग अशा वेळी मी काय केलं की खेडोपाड्यातून डोंगरदऱ्यातून लोक येत आहेत, तर आत्ता हे शासन आपल्या दारी आत्ता झालं, पण त्यावेळी आम्ही गावाच्या गावाशी दाखले मुक्त केले.
बरं.
यायचंच नाही, त्या गावातल्या लोकांनी यायचंच नाही.
म्हणजे हे संकल्प ही संकल्पना आधीचीच आहे तुमची.
हा, म्हणजे ही संकल्पना त्यावेळी शासन आपल्या दारी वेगवेगळ्या अर्थाने होतं, म्हणजे राजस्व अभियान ह्या ह्या पद्धतीत होतं.
बरं.
तर त्यावेळी तसं केलेलं होतं. आणि रस्त्यांचे जे प्रश्न होते ते खूप मोठ्या प्रमाणात सुटले तिथे. म्हणजे साखळी रस्ते, शिवरस्ते जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात मोकळे केले गेले.
बरं.
तिथला पण एक किस्सा सांगते.
बरं.
<laughs> तिथं राजस्व अभियानाचं शिबिर होतं आणि ते खूप मोठ्या प्रमाणात घ्यायचं होतं आणि तिथं आम्ही हे टाकलं, मोठा मंडप टाकला. तर त्या मंडपाचा खर्च आणि हे सगळं बघता मी सहज म्हणले की एवढ्या मोठ्या मंडपात एका गरिबाचं लग्न होऊन जाईल बाबा, असं मला वाटलं.
बरोबर.
तर तितक्यात गावातला सरपंच म्हणला की एक मागासवर्गीय मुलगी आहे, तिचं शेजारच्या ह्याच्यामध्ये लग्न ठरलेलं आहे, पण करून द्यायला कोणच नाही, त्यामुळे लग्न सहा सात महिने झालं झालंच नाही.
हं.
मग त्या संध्याकाळी आम्ही गेलो तिथं. मग गेल्यानंतर ती म्हणली मला कोणच नाही, म्हणजे कसलंच मला हे नाही. ती आत्याकडं का मामीकडं राहत होती. त्या मुलाला बोलवलं, तो कंपनीमध्ये कामाला होता पुण्याला. त्यांचं लग्न आम्ही कासार कांडगावला त्या ह्याच्यामध्ये मंडपात लावून दिलं, त्या मंडपात लावून दिलं.
त्याच मंडपात लावलं.
कन्यादान मी केलं, कलेक्टर साहेब करणार होते, त्यांना काहीतरी मागासवर्गीय आयोगाची मीटिंग वगैरे असं लागली आणि ते कन्यादान मी केलं.
बरं.
मग आता कन्यादान केल्यानंतर पुढची जबाबदारी आली ना, मग दरवर्षी दिवाळीचा डबा मला तिला द्यावा लागतो लेकीला.
बरोबर.
<laughs>
तरी सुद्धा एक एक आयुष्य अविस्मरणीय क्षण असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आता हे जे सांगितलं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतात.
हा आले. आता कागल हे राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं.
हा. बरोबर.
तिथं काम करणं म्हणजे तिथं जर बोर्ड बघितला तर सगळे प्रभारी तहसीलदार दिसायचे. तर तिथं मी चार वर्ष काढली. म्हणजे ही ही पण मला वाटतं माझ्यातल्या एका क्वालिटीची परीक्षा झाली की तुम्ही असं काम करताय, तुम्ही टिकू शकणार नाही असे सगळ्यांनी पैजा लावलेले असताना मी चार वर्ष तिथं राहणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं.
बरं.
तर कवठे महांकाळला असताना दुष्काळावर काम करण्यावर खूप चांगलं काम झालं. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काम घडत गेलं. एकाच ठिकाणचं काम, एक टाईपचं काम तुम्ही नाही करू शकत आणि उपयोग काय, त्या त्या परिस्थितीनुसार तसं तसं काम करणं हाच खरा तहसीलदार आहे.
आता ही पोस्ट जी आहे ही समाजसेवा समाजसेवा ही खूप मोठ्या प्रमाणात यातून होते.
हो. हो.
आता एकंदरीत ह्या तहसीलदार पदातून सुद्धा तुम्ही समाजसेवा करत असताना ज्या प्रकारे आता सुरुवातीला एक आपण उल्लेख केला की ज्या महानायकांमुळं या ठिकाणी आता आम्ही बोलायचं आम्हाला हे स्थान मिळालेलं आहे किंवा इथं पद भूषवायचं, मग अशा या महानायकांविषयी काय सांगाल?
महानायकांविषयी म्हणजे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले ही इतकी मोठी लोकं आहेत. कसलं म्हणजे त्या काळी जाती पाती ह्या खूप मोठ्या गोष्टी होत्या, म्हणजे त्यावर तर त्यांनी काम केलंच केलं, पण स्त्री शिक्षण हा किती दुर्लक्षित विषय होता.
बरोबर.
त्या माऊलीनी शेणाचे गोळे, म्हणजे नुसतं आपल्याला बोललं तर वाईट वाटतं, तिने अंगावर शेणाचे गोळे खाऊन किती त्रास, नाना त्रास सहन करून मुलींसाठी शिक्षणाचा पाया घातला.
बरोबर.
त्यांच्याविषयी म्हणजे काय बोलायचं, नतमस्तकच व्हायला पाहिजे आणि त्याची जाण ठेवली पाहिजे आपण की शिक्षण ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
नुसतं साक्षर होणं नाही, सुशिक्षित होणं, विचार करायला शिकणं अपेक्षित होतं त्यांना. नाहीतर आता खूपदा आठ मार्चला एक कविता असतात बघा, तू शिकून काय करते, तर वैभव लक्ष्मीची पूजा करते, अमुक करते.
बरोबर. बरोबर.
तर मी काय करू शकते, माझ्यात काय चांगलं आहे, हा आत्मविश्वास जागा राहणं म्हणजे शिक्षण, ते केलं पाहिजे.
बरोबर. आता ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की हे शिक्षण स्वतःचा आत्मविश्वास जागृत करणं.
हो, प्रश्नच नाही.
हा.
कुटुंबासाठी हां, सगळ्याच बायका सर्व्हिस करत असतील, सगळ्याच बायका खूप काहीतरी व्यवसाय करू शकत असतील असं नाही, पण माझ्या कुटुंबाचं हित कशात आहे किंवा मी सक्षम आई असणं हे ह्याची जाणीव असणं म्हणजे स्वशिक्षणच.
बरोबर.
हे ज्यावेळी तुम्हाला कळतं की माझ्या कुटुंबासाठी काय चांगलं आहे, माझ्या प्रगतीसाठी, माझ्या विकासासाठी काय चांगलं आहे आणि माझं मत काय आहे ह्यावर चूक बरोबर ठरवण्याचं ज्यावेळी त्या स्त्रीला आकलन होतं, त्याला तिची जाण येते, तो म्हणजे आत्मविश्वास आणि तो ते म्हणजे शिक्षण.
म्हणजे तुम्ही आता जे सांगितलं त्यानुसार महात्मा फुलेंचं ह्याच्यावर एक वाक्य आहे, खरं आणि खोटं सत्य आणि असत्य हे समजण्याची अक्कल निर्माण करते, त्याला शिक्षण म्हटलं जातं.
शिक्षण अगदी बरोबर.
ते महात्मा फुलेंचं वाक्य आहे.
आणि हा कुठल्याच गोष्टीच्या पाठीमागं आंधळेपणाने तुम्ही जाणार नाही.
आणि मला वाटतं ते तहसीलदार पदाला तुमच्या खूप लागू होतं, कारण की प्रत्येक कोणताही खटला, कारण की प्रथम न्यायदंडाधिकारी म्हणून तुमच्याकडे या ठिकाणी कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो त्यावेळेस तुम्हाला ह्याचा प्रत्येक खूप ठिकाणी वेळेस येत असेल.
<laughs> बरोबर. हा. हा, बरोबर. खरं खोटं करणं आणि त्याच्या पुढे जाऊन असं म्हणजे तहसीलदाराला माणसं तर ओळखायला आलीच पाहिजे, चांगली वाईट ही एक थोडी जाण पाहिजे.
बरोबर बरोबर. आता ज्या जे युवक युवती स्पर्धा परीक्षा करत करतात ते स्पर्धा परीक्षा करत असताना सुद्धा कुठेतरी निराश होतात मनातून, म्हणजे त्या तिथून जर ते पुढे जर जाऊ शकले नाहीत, म्हणजे काही काही कारणाने एक दोन मार्कावरनं किंवा अर्धा टक्का असं काही मार्कावरून जर तेही झाले तर निराश होतात. अशा युवक युवतींना काय संदेश द्याल?
हा, हे बघा, स्पर्धा परीक्षांची तयारी करतो ही खूप चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे. त्याच्यात आपलं कॅलिबर काय आहे, किती जागा आहेत, किती जण ह्या स्पर्धा परीक्षा देत आहेत, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. आपल्याला एक दोन परीक्षांमध्ये अंदाज हा येतोच येतो.
बरोबर.
आणि ही पेशन्सची परीक्षा असते. म्हणजे सगळ्या आत्तापर्यंतच्या विद्यापीठीय परीक्षा ज्या असतात त्या जास्तीत जास्त लोक पास करण्यासाठी असतात आणि ह्या असतात ते चाळणी लावलेल्या परीक्षा असतात. पण त्याला पर्याय प्लॅन बी हा प्रत्येकाने तयार ठेवला पाहिजे.
बरोबर.
कारण माझं सिलेक्शन होईलच हे आता ह्या घडीला आपण नाही सांगू शकत. तर माझं हे नाही झालं, ही काय शेवटची अंतिम परीक्षा नाही, पण हे जर नाही झालं तर मी काय करणार हे आपल्या पुढं प्लॅन तयार पाहिजे.
म्हणजे पर्याय असले पाहिजे.
पर्याय असलेच पाहिजे, ठेवलेच पाहिजे. आणि जरुरी नाही सगळ्यांनीच स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी झालं पाहिजे किंवा काय. करण्यासारखं खूप आहे आयुष्यामध्ये, खूप आहे, म्हणजे खूप ऑप्शन्स आहेत आता तर.
म्हणजे उद्योजक होणं असेल, छोटे मोठे उद्योग.
उद्योजक होणं असेल, छोटे वेगवेगळे, आपल्याला काय माहिती होतं दहावी बारावीमध्ये डॉक्टर नाही तर इंजिनियर, पण आता किती शाखा, किती हे म्हणजे करिअर काउन्सिलर्स असतात, त्यांच्याकडे जाऊन माहिती घेऊन तो पर्याय उपलब्ध केला पाहिजे.
बरोबर बरोबर.
फक्त स्पर्धा परीक्षा नाही झालं म्हणजे आत्महत्या करणं किंवा जीवन संपवणं किंवा माझं सगळं आयुष्यातलं संपलं असं मुळीच नाही. आयुष्य कधीच संपत नाही. तुम्हाला पर्याय उपलब्ध असतात, आपण शोधले पाहिजे.
तुम्ही करमाळामध्ये आलेला आहात. सुरुवातीला तुम्हाला ते विचारलं होतं की लेडी सिंगमचं, परंतु आता करमाळ्याकडे ज्यावेळेस आपण येतो, ही लेडी सिंगम करमाळ्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला दिसेल?
मी पहिल्यांदा सांगितलं, प्रत्येक तालुक्याची गरज वेगळी असते आणि प्रत्येक तालुक्याच्या त्या गरजेप्रमाणे तो जन त्या त्यातले जे जनता आहे त्यांना समाधान मिळालं पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजेत, हा महत्त्वाचा विषय असतो. तर ह्या घडीला करमाळा तालुक्यातला विषय असा आहे की आठ महिने तहसीलदारच नव्हते.
बरोबर.
कसलं म्हणजे चार्ज होतं त्यांनी केलं, त्यांच्या परीनं काम केलं, नाही अशातला भाग नाही, पण थोड्याशा मर्यादा येतात, तसं झालं आणि हा निपटाराच झाला नाही. म्हणजे लोकांची साधी साधी कामं, मग त्या रेशन कार्ड असतील, संजय गांधीच्या प्रकरणं असतील किंवा साधं जमिनीच्या व्यवहाराची काय गोष्टी असतील, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात पेंडिंग राहिलेल्या आहेत.
मग ते अडून राहिलेले आहेत.
आडून म्हणजे साचून गाळून थिजून राहिल्या जिथल्या तिथं. आणि तो असा हिमनगाचं वरचं टोक दिसतं की नाही, ते सध्या तेवढं फक्त वर दिसतंय तेवढं काढायचं चाललंय.
बरोबर.
पण हे मला नाही करायचं, मला ते सगळं संपवायचंय आणि योग्य रीतीने संपवायचंय. म्हणून मी प्रत्येक वेळी असं हे करते की मी तिथं बसून आता मला चालणार नाही, मला कदाचित तालुक्यात सतत फिरावं लागणार आहे, तिथं लोकांमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी बघून त्यांच्या अडचणी सोडवायच्या. तर ही सध्याच्या घडीला करमाळ्यातला ह्या मोठा प्रश्न आहे, पेंडन्सी. तो का कस म्हणजे सगळे असे हे झालेले आहेत की नाही होतच नसतं काम, अशाच ह्या ज्या मनस्थितीत आहेत.
एक मानसिकता तशी झालेली आहे.
हा तशी मानसिकता झाली किंवा नुसते हे म्हणतो की नाही लाल फितीचा कारभार शासनाचा, ह्या ह्या वाक्यावर इथल्या जनतेचा खूप विश्वास बसायला लागलाय की होतच नसतं का, तो विश्वास मला निर्माण करायचा.
बरं, बरोबर. सरकारी काम चार महिने थांबले म्हटलं.
चार महिने नाही आठ महिने झाले आपले.
करमाळा तालुक्यानं मग तशा प्रकारे आता तुमच्याकडनं तो सर्व विश्वास आप म्हणजे ठेवणं अपेक्षित अपेक्षित ठेवला तर चालेल.
मला द्यायचं अपेक्षित आहे, ठेवावाच त्यांनी. आणि हे मी सांग म्हणजे हे मुलाखतीत सांगण्यापेक्षा मी काम करून दाखवेन ना, मी का बोलून दाखवू, मी काम करून दाखवेन.
बरोबर.
आणि त्यांचं नाही काम करायचं तर मग काय उपयोग आहे मी इथं येण्याचा.
करमाळा तालुक्यातील अनेक समस्या आहेत.
हो,
तुम्ही आता सांगितलं की एक हिमनगाचा टोक काढण्याचं मला काम नाही करायचं, तो निपटारा पूर्ण करायचा आणि आठ महिन्याचा जो पेंडिंग सगळा म्हणजे ब्लॉकेज आहे ते सर्व ब्लॉकेज काढायचं आहे. तर म्हणजे आता हे तुम्ही या महिना झाला तुम्ही आलेला आहात, तर म्हणजे असं हा की पंधरा दिवस, पण ते पंधरा दिवस हे तुमचा आता कामाचा स्पीड एवढा आहे की ते एक महिनाभर झाल्यासारखं वाटतं ते.
पंधरा दिवस झाले.
म्हणजे त्या अनुषंगाने तुमचा हा एक महिना जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग ह्या का कार्यकाळामध्ये आपणाला करमाळा तालुक्यामधील अशा कोणत्या समस्या जाणवल्या?
सगळ्यात महत्त्वाचं दुष्काळाची समस्या जाणवली, जी मी आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी दुष्काळाची कमिटी आलेली होती, ती दुष्काळाची जाणवली. सप्लाय विषयक समस्या ज्या आहेत, जे लोकांना धान्य न मिळणं, किंवा त्यांच्या दुकानदारांकडून त्यांना माहितीच न देणं, ह्या समस्या आहेत.
बरं.
संजय गांधीच्या समस्या आहेत, ह्या प्रशासकीय समस्या झाल्या. आणि दुसरे ह्या बा इतर ज्या समस्या आहेत त्या मेजर समस्या म्हणजे दुष्काळ, पाण्या अवकाळी पावसाचे त्यांचे ही जमा न होणं, पैसे जमा न होणं, पी एम किसान, ह्या मोठ्या प्रमाणातल्या गोष्टी आहेत. म्हणजे ह्या दोन्हीकडं हे करावे लागणार आहेत. आणि शिवाय हे इलेक्शन इयर चालू झालेलं आहे, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, कलेक्टर साहेब आमच्या रोजच्या रोज संध्याकाळी सात वाजता रोज व्ही सी आहे, मग ते पण काम करणं असं दुहेरी तिहेरी असं चाललेलं आहे सगळं.
बरोबर. ते आता ते सर्व सर्वच भूमिका तुम्हाला आता इथून पार पाडायच्या आहेत.
हां,
आता एक शेवटचा प्रश्न विचारेल की करमाळा तालुक्यातील नागरिकांनी प्रशासनाला कसं सहकार्य करावं आणि प्रशासन त्यांना सहकार्य कशा प्रकारे करेल याविषयी शेवटचं मार्गदर्शन काय करा
मार्गदर्शन नाही करायचं, तो विषयच नाही माझा.
किंवा काय आश्वासित काय करा?
मा नाही आश्वासन तर माझा तो माझा प्रांतच नाही.
बरोबर.
मार्गदर्शन मला करायचं नाही, आश्वासन मला द्यायचं नाही, मला काम करायचं. तर काम करायचं तर नागरिकांनी ह्या सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका आहे ती नागरिकांची पण असते आणि पत्रकारांची पण असते. यामध्ये येऊन फक्त तुम्ही आल्यानंतर लगेच असं नाही होत आहे की काय केलं तुम्ही.
बरं.
तुम्ही मला येऊन ह्या समस्या आहेत, मला पण तालुक्याची जरा ओळख झाली पाहिजे.
बरोबर बरोबर.
तिसऱ्या दिवशी जर तुम्ही मला म्हणला की हे असंच झालं पाहिजे, तसं नाही होणार. तुम्ही पण मला सहकार्य करून सांगितलं पाहिजे हे हे असं असं काम आहे. तो प्लॅन मी करतेच आहे. मला एक अजून पंधरा दिवस तर मला मिळाले पाहिजेत हे सगळं करायला.
बरोबर.
त्यामुळे नागरिकांनी पण थोडंसं विश्वास ठेवावा. संयम त्यांनी बाळगलेला आहेच आहे, त्याबद्दल वादच नाही, पण विश्वास ठेवावा. आणि पत्रकारांनी मला जे जनतेतले खरे प्रश्न आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचवावे. माझी यंत्रणा आहेच आहे, पण पत्रकार हे नाक कान डोळे आहेत समाजाचे, त्यांनी पण मला हे सांगावं, जेणेकरून मी सगळ्यांना जितक्या लवकर जे जास्त गरजेचं आहे त्याला जे त्यांना समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न,
प्रयत्न करेन म्हणजे मी दोनशे टक्के माझं देईन.
ते योगदान असेल तुमचं.
हां, मी दोन मी दहा पावलं चालेन, तुम्ही एक तर पाऊल चाला माझ्यासाठी, एवढंच सांगेन.
बरोबर. तर नक्कीच मॅडम, या ठिकाणी आज आपण विविध आमच्या प्रश्नांवर एक दिलखुलास अशी चर्चा केली आणि खरं पाहता तुमच्या प्रत्येक प्रश्नामागे कुठेतरी एक छोटीशी कहाणी का होईना ती लपलेली आहे. तुमच्या जन्मापासून ते आतापर्यंतच्या संघर्षापर्यंत, करमाळ्यापर्यंत येण्यापर्यंत ही सर्व हे सर्वच ठिकाणी कुठेतरी एक कहाणी लपलेली आहे आणि ती कहाणी खरंच म्हणजे इंटरेस्टिंग आहे.
<laughs>
तुमचं आतापर्यंत हे सर्व प्रवास हा म्हणजे प्रेरणादायी तर आहेच. तुम्ही ज्या प्रकारे दक्षिण सोलापूरमध्ये जे काम केलं ते प्रेरणादायी सर्व तालुका पश्चिम महाराष्ट्राला तर झालंच.
सोलापूर.
तिथून जी ओळख तुमची निर्माण झाली त्या त्याच अनुषंगाने आता करमाळ्यामधील जे नागरिक असतील किंवा इतर सर्वच राजकीय गट, तट, पक्ष, पत्रकार हे सर्वच ते आता त्या त्याच कामाची आपल्याकडनं अपेक्षा आहे. आणि म्हणजे आता तुम्हाला मी विचारलं होतं की आश्वासन काय द्याल तुम्ही, ते म्हणजे आश्वासन नाही आहे मित्रांनो, मॅडमचं सांगितले आश्वासन नाही, मी काम करण्यासाठी आलेले आहे, ते कामातनं मी सर्व काही दाखवणार आहे.
हां, ते मी दाखवणार. मला हा माझा विषयच नाही आश्वासन देणं, मार्गदर्शन.
बरोबर आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी शिल्पा ठोकडे मॅडम यांनी जे जे काही आता जे आपल्याला लेख सावित्रीची जे सांग ह्या विषयामध्ये जे सांगितलेलं आहे, खऱ्या अर्थाने त्या सावित्रीमाई फुले यांनी ज्या प्रकारे तिथं कष्ट सहन केलं आणि त्यांनी त्यांचं आज ह्या लेखी घडवलेल्या आहेत. आज आज त्यांनी जे दगडगोटे खाल्ले, जे कपाळातून रक्त आलं, त्याच म त्या रक्ताचा आज त्या रक्तातून ज्या घडलेल्या ह्या लेखी आहेत ह्या समाज घडवण्याचं आज काम करत आहेत, समाजाला कुठेतरी नवी दिशा देण्याचं हे काम करत आहेत. आणि अशाच ह्या लेखींना संघर्ष न्यूज सोलापूर सलाम करत आहे. आणि त्यांच्या करमाळा तालुक्या करमाळा तालुक्यासाठी एक आदर्शवत लेडी सिंगम किंवा आता त्याच्या पुढील सुद्धा एक काय उपाधी असेल तर ते ते सुद्धा दिली तरी वावगं ठरणार नाही आहे. तर तशा प्रकारचं त्यांचं इथेही काम व्हावं हीच सदिच्छा. आणि मॅडम, नवीन वर्षाच्या तर शुभेच्छा दिलेल्याच आहेत आणि सावित्रीच्या लेकीनं उत्तरोत्तर आपली प्रगती करत राहावी हीच आमची सदिच्छा. आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.